जरांगे पाटलांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आज आणि पाटलांनी अन्न पाणी सगळं त्याग केलेलं आहे. सरकारकडून कुठलीच विचारपूस होत नाही तरी चार दिवस झाले तरी काय म्हणणं आहे तुमचं? त्या प्रत्येक पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, गाव सांगा, कुठून आला, काय करता?
आप्पासाहेब कोथिंबिरे, राहणार भोपा, तालुका धारूर, जिल्हा बीड, तेलगाव परळी हायवे रोडवर आमचं गाव आहे.
बर.
परंतु दादाजी आज जीवपणाला लावला दादानं, आज पूर्ण जनतेमुळं दादानं जीवपणाला लावला आहे. तर ह्या गोष्टीचा विचार शासनानं करायला पाहिजे. कारण का तर स्वतः जीवपणाला लावला म्हणजे आज सगळ्या जनतेमुळे हे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती बुडते हे जन न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या हे मराठा ओबीसी मधून आरक्षण जी दादाची मागणी सगळे सोयऱ्याची ही शासनानं लवकर विचार करावा आणि या दादांचा अंत पाहू नये. आज दादाला चौथा दिवस आहे आज, तरी पण शासनाचा दरबारी कुणीच इथं येऊ शकत नाही. ही अशी असणारी लांछनवाणी गोष्ट आहे. तरी पण जनता आज दादाच्या पाठीमागे एवढी आहे. आज कुठून कुठून आज जनता येऊ लागली, पूर्ण अख्खा महाराष्ट्रामधून जनता येऊ लागलेली आहे.
बरोबर.
तरी या गोष्टीचा शासनाने पुरेपूर विचार करावा. आणि दादा दादानं ही सभा घेतली, अख्खा गिनीज बुकमध्ये नाव कोरलं गेलं. एवढी न भूतो न भविष्य अशी असणारी सेवा शो सभा ही या ठिकाणी घेतली. सगळ्या भारतात न हो जगात अमेरिकेमध्ये सुद्धा ह्या सभेचं गिनीज बुकमध्ये नाव गेलेलं आहे. ह्योच असा खरा असणारा दादांचा विजय आहे मोठा. म्हणून शासनाने लवकरात लवकर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी हा विचार करावा. सर्व मंत्रिमंडळाची बैठक बसावी, बोलवावी आणि दादांच्या जीवाचा विचार करावा. आणि हे काय कुणाला कुणाच्या पदरून घरातलं द्यायचं नाही, फक्त आपल्या हक्काचंच द्यायचं आहे, दुसऱ्याचं कुणाचं द्यायचं नाही. आणि आपण आप कुणाचं मागतो, शासनाला मागतो, म्हणून बाकीच्या याचं काय पोट दुखायचा संबंधच नाही की हो, विरोध करायचा कामच नाही. आपण फक्त शासनाला आरक्षण मागत होतो ओबीसी मधून. तर हे असं असणारं आरक्षण शासनाने लवकरात लवकर असं असणारा दादांचा जीवाकडे बघावं, दादाच्या जीवाशी खेळू नये अशी असणारी परिस्थिती झालेली. आज दादाचं वजन दहा पंधरा वीस किलोवर आलेलं आहे.
पाणी नाही, अन्न नाही, आपल्याला एक वेळची जर भाकर नसली तर पोटामध्ये कसं करावं, लय भूक लागली. आज चार दिवस झाला हा जीव असा असणारा पडलेला पणाला काय असन, म्हणून एवढी जनता अशी असणारी दादाच्या पाठीमागे आहे. जसं काय असं असणारा छत्रपती शिवाजी महाराजावर टाइम आलता, त्यावेळेस छत्रपती शिवाजीला महाराजाला लोक म्हणत, महाराज तुमच्यामुळे आम्ही मरतोच पण तुम्ही मरू नका. महाराज म्हणले नाही नाही नाही, मला असं असणारा टाइम आलाय. पण मावळेचं म्हणणं असं आलं की जगाचा पोशिंदा जाऊ नये, एक जरी गेला तरी हरकत नाही आपल्यासारखा. तसं दादाच्या पाठीमागं सगळी जनता आहे एकदम असं असणारी, जसं काय असं असणार पंढरपूरच्या आषाढीला वारकरी धावत जातात, तसं आठ तारखेला दादांना उपोषण सुरू केलं. त्यावेळेसपासून आठ तारखेपासून इथं जत्रा भरून राहिली. एवढं दादाचं असं असणार तरी ह्या शासनानं लवकरात लवकर अशा असणार सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी आणि असं असणारं ओबीसी मधून आरक्षण द्यावं, हीच अशी असणारी सरकारला नम्र विनंती आहे.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?